सोयगावात काल सायंकाळी साडेचारच्या सुमारास आठ वर्ष आदित्य ब्रिजेश पाल या चिमुकल्याचा कारच्या धडकेत जागीच मृत्यू झाला. आदित्य हा रस्ता ओलांडत असताना दुर्दैवी घटना घडली. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार चारचाकी वाहनानं आदित्यला जोरदार धडक दिली आणि अपघातानंतर घटनास्थळावरून पळ काढला. या अपघाताचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून तो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. आदित्य खेळत असताना मुख्य रस्त्याला लागून असलेल्या गल्लीतून रस्ता ओलांडत असताना एका टेहरे बाजूकडून येणाऱ्या चारचाकी वाहनानं त्याला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की आदित्यचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं घटनास्थळी जमा झाले. नागरिकांनी या अपघाताला प्रशासनाचं दुर्लक्ष जबाबदार धरलंय. ताबडतोब या रस्त्यावर प्रत्येक ठिकाणी गतिरोधक बसवण्याची मागणी केली आहे. या घटनेनंतर आदित्यच्या अंत्यविधीनंतर संतप्त नागरिकांनी तेरे फाटा बच्छाव सर्कल येथे रास्ता रोको आंदोलन केलं. या आंदोलनामुळे वाहतूक ठप्प झाली. कॅम्प पोलीस ठाण्याच्या महिला अधिकारी पी आय गडकरी आणि एपीआय नितीन रणदिवे यांनी नागरिकांशी संवाद साधून चर्चा करून आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. अखेर नागरिकांनी प्रशासनाच्या विनंतीला मान देत आंदोलन मागे घेतलंय, पण त्यांचा रोष कायम आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सदर वाहन चालकाचा शोध लागला आहे व पुढील तपास कारवाई करत आहेत. वास्तविक मुख्य रस्त्यांवरील चेतावणी फलक झाडांच्या फांद्या आणि इतर अडथळ्यांमुळे झाकले गेले आहेत. या भागात गतिरोधक नसल्यानं वाहनधारक भरधाव वेगानं वाहन चालवतात. या परिसरात रुग्णालय आणि शाळा असूनही वाहनांसाठी योग्य ती नियंत्रणे लागू करण्यात आलेली नाहीत. गल्ल्या मुख्य रस्त्यांना काटकोनात मिळत असल्याने वारंवार अपघात होण्याचा धोका आहे. या चिमुकल्यांच्या मृत्यूमुळे संपूर्ण गाव शोककळा पसरली आहे. ही दुर्घटना प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे घडली असल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. नागरिकांनी प्रशासनाला इशारा दिलाय की मुख्य रस्त्यांवर आणि गल्ल्यांच्या जवळ त्वरित गतिरोधक बसवले नाहीत तर तीव्र आंदोलन उभारलं जाईल. या मागणीची पूर्तता वेळेत झाली नाही तर आणखी गंभीर दुर्घटनांचा सामना करावा लागू शकतो. प्रशासनानं तात्काळ उपाययोजना करणं अत्यावश्यक आहे.